इकडे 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 परे, तिकडे दार उघडे, मी परत परत सांग. काय का?
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भरपूर दिवसापासून आहे ना ब्लॉग येत नव्हते आणि मी गावाला पण देखील गेली होती आणि व्हिडिओ जे होते ना ते मी बनवायचं स्टॉप करून दिलं होतं. सो हा जो व्हिडिओ आहे तो शूट करून पडलाच होता आणि फक्त त्याला ऑडिओ द्यायचा राहिला होता. म्हटलं चला आज व्हिडिओ अपलोड करून द्यावं आणि आज मी व्हिडिओ बनवायला घेतलाच. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं मी कुठे गेले होते आणि काय झालं काय नाही वगैरे वगैरे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत पहा, तुम्हाला मस्त छान असं निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळेल व्हिडिओमध्ये. चला तर आम्ही ही डान्स जे मुलं करत होते ते ट्रेनमध्ये करत होते आणि रात्री सातला पंचवटी होती आणि तिने आम्हाला साडेनऊला नाशिकला सोडलं. सो देवलालीला आम्ही उतरलो. तर अचानकच झालेला बेत होता हा. तर चला व्हिडिओमध्ये सांगतेच पुढे कसं झालं. त्यानंतर मग आम्ही साडेनऊला उतरलो, जेवण वगैरे झाली, रात्री आराम केला आणि सकाळीच आम्ही निघालो थोडं फिरायला वॉकसाठी. तर साधारण आम्ही सहा साडेसहाच्या दरम्यान घरापासून निघालो होतो आणि आम्ही घरापासून साधारण nanegaon आहे चार किलोमीटर, तर एवढं आम्हाला चालत जायचं होतं. सो हा मस्त रस्ता आहे वॉकच्या हिशोबाने आणि भरपूर सारे लोक इथं रनिंग वगैरे करत असतात, छान आहे.
खुशी बाय करा.
आणि हे आहे nanegaonची नदी. तर मस्त अशी छान नदी आहे ही, इथं मस्त छान पाणी आहे निर्मळ आणि लोक स्विमिंग प्रॅक्टिस वगैरे करताय सध्या इथं तरी. आणि आधीपासून आम्ही जेव्हा इथं फिरायला यायचो ना तर इथलं वातावरण खूप छान वाटतं आणि ही नदी नदी जी आहे ना ते नेहमीच अशी भरलेलीच असते आणि खूप मस्त असं छान निथळ पाणी आहे हिचं. तर मी याचा छोटा मिनी ब्लॉग जो आहे तो अपलोड केलाच होता ज्यावेळेस मी गेले होते त्यावेळेस, तर तुम्ही तो पाहिला नसेल तर तो नक्की चेक करा. तुम्ही पाहू शकता नदीचं किती मोठं असं पात्र आहे आणि छान मस्त अशा सीड्या वगैरे होत्या. तर तिथूनच आम्ही खाली आलो होतो. आणि हा जो आहे ना तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि ती त्याची लहान बहीण, म्हणजेच हे दोघे भाऊ. ताईला दोनच मुलं आहे, तर एक मुलगा एक मुलगी. आणि ताईचं आहे ना अचानकच मला कॉल आला की मी नाशिकला जाते तर तुला यायचं आहे का? मग म्हटलं चला. मग मला देखील घरात खूप बोर पण होत होतं आणि भरपूर दिवसापासून आहे ना मी निघाली नव्हती घराच्या बाहेर आणि मी खूप रिक्वेस्ट केलं होतं मावशीने पण की येऊन जा, भरपूर दिवसापासून भेट पण नाही झाली. तर म्हटलं चला आज सगळे मिळून जमूया. तर मावशी राहते आता सध्या तरी अंमळनेरला, पण घर अजूनही त्यांचं येणं जाणं इथं नेहमी चालू असतं. सो इथं देखील जो फ्लॅट आहे तर तो ते नेहमी येत असतात, त्याच्यामुळे तो राहू दिला आहे, काही रेंट वगैरे दिला नाही त्यांनी. तर ते येत असतात अधूनमधून कधीतरी इथं. तर देवलालीला राहतात ते.
आणि गार्गी पहा तुम्ही किती मस्त एन्जॉय करते ती. तिला खूप छान वाटलं होतं इथं आल्यानंतर. तिचं अजिबात इच्छा नव्हती की आपण रिटर्न जावं. चला झालं, बोललं गेलं. त्यानंतर आता पुढचा विषय असा होता की आम्ही जेव्हा नदीवरती आलो ना, खूप छान मस्त वाटत होतं आणि दोघी भाऊ बहिणी मस्त स्विमिंग करत होते आणि स्विमिंग शिकलेलंच आहे चिनू बऱ्यापैकी. तर आता रस्त्याने जाता जाता म्हटलं एखादी क्लिप घ्यावी आणि तुमच्यासोबत शेअर करावं. सो हा जो रोड आहे ना, हा nanegaonचा रस्ता आहे, तो रिटर्न आम्ही जात होतो. तर नदीपासून आता रिटर्न निघालो होतो, तर रस्त्यातच आम्हाला ना किती सुंदर अशा ज्या कैऱ्या आहेत, हे फणसाचं झाड आहे बाय the way, किती मोठं फणस लागलं तुम्ही पाहू शकता.
बघ किती सुंदर कैऱ्या झाड.
तर ज्यांनी कोणी पाहिलं नसेल ना, तर फणसाचं असं झाड असतं, सो बाकीच्यांना माहितीच आहे. तर हे जे आहेत ना, हे मस्त छान अशा कलमी आंबा होता हा, सॉरी कलमी नाही तर जो आपण लोणच्याला घालतो ना, तर त्या कैऱ्या होत्या या गोल आकाराच्या. तर ह्या साईडला आहे ना सगळ्यांच्या दाराशी तुम्हाला, कारण हे पूर्ण असं वनाचा भाग आहे, म्हणजेच पूर्ण जमिनी वगैरे आहे त्या बाजूला.
इकडे पण आहे बाय.
सो खूप शेतकरी तिथं राहतात, त्यांची घरं आहेत. तर सगळ्यांच्या दाराशी तुम्हाला असं फळांचे वेगवेगळ्या प्रकारचे जे फळं आहेत किंवा भाज्या आहेत त्यांची झाडं तुम्हाला आढळतील. खूप छान एवढे सारे आंब्यांचे झाडं होते ना ह्या रस्त्याला, विचारूच नका. आणि बाय the हे जे आम्ही आता चालतोय ना, तर हे सगळे प्लॉट पडले आहेत. आणि हे जे पटरी आहे deolaliची, तर deolalicampची जी पटरी आहे, तर जे सरळ हे भगूर साईडला जाते ना, तर त्याच भागाला हे पडलेले प्लॉट आहेत. सो प्लॉटांमध्ये आधी ना नारळाचे खूप सारे झाडं, आंब्याचे, चिकूचे अशी सगळी बाग राहायची, चिकू वगैरे. आणि तेच चिकूचे झाडं आणि डाळिंबांचे झाडं हे सगळे कट करून म्हणजे ते सगळे झाडं वगैरे तोडून सगळं आता इथं प्लॉट पडलेले आहेत. आणि आधी जेव्हा आम्ही यायचो ना त्यावेळेस इकडे अजिबातच एंट्री नव्हती, म्हणजे सगळं आता प्लॉट वगैरे पडले त्याच्यामुळे हे रस्ते झाले नाहीत. आधी ना पूर्ण गच्च भरलेलं असं चिकूचं आणि असे फळांची बाग होती ती. चला जाता जाता आहे ना एक बांबू घेतला होता आम्ही, कारण आम्हाला घरी जाऊन आहे ना नारळ तोडायचे होते. कारण नारळवाला जो माणूस होता तो आलाच नाही, त्याला भरपूर फोन लावले बट तो येत नव्हता नारळ तोडणारा. सो मग आम्हीच डोकं लावलं की आता घरी गेल्यानंतर बांबू घेऊन जाऊ आणि नारळ नारळ जे आहे घरात घराचे ते आपण स्वतःच घरी तोडून घ्यावं. तर रस्त्याने जाता जाता ना चिक्कूचे असे झाडं जे दिसत होते आम्हाला, तर म्हटलं चला, मग ताईने डोकं लावलं की आता चिक्कू वगैरे तोडून घ्यावं एक दोन. आणि तिच्या म्हणण्यानुसार आहे ना काकांनी एक दोन चिक्कू तोडले. तर हे आहे माझे मावसे आणि ही आहे माझी मावशी. सो आम्ही घरी आलो ना बराचसा वेळ झाला होता, कारण टाईमपास करत करत आम्ही आलो. सकाळी एवढ्या लवकर निघालो होतो, पण हे झाडं वगैरे पाहत पाहत आम्हाला खूप वेळ झाला. सो साडेआठ झालेच होते घरी जेव्हा आलो. म्हटलं चला आधी चहा घेऊन घ्यावा आणि चहा बनवायची जबाबदारी घेतली होती मी माझ्या हाताची. तर म्हटलं चहा सगळ्यात अगोदर सगळ्यांना दिला आणि जरा चहा एक्स्ट्राचा ठेवला गेला होता माझ्याने. आणि म्हटलं चला छोटेसे क्लिप घेऊन घ्यावं म्हणून गुपचूप मोबाईल असा ठेवून दिला फ्रीजवरती आणि एक छोटी क्लिप घेतली मी चहा ठेवताना.
त्यानंतर आहे ना रात्री आम्ही खिचडी खाल्ली होती. उशीर झाला होता, नाही की एवढं ब भूक पण नव्हती. सो खिचडी रात्री खाल्लेली होती आणि ती थोडी उरलेली होती, मग तीच हातोहात मी गरम केली, कारण खूप आवडते सगळ्यांना बाशी खिचडी. आणि ते आम्हालाच म्हणजे एवढी पर्सनली आवडते ना की बाकीच्यांचा नंबरच लागला नाही. सो साईड बाय साईड दूध गरम करायला ठेवून दिलं, म्हटलं चला. आणि इथं आलं ना तर असं वाटतच नाही की मी कोणाच्या म्हणजे दुसऱ्यांच्या घरी आले, कारण मला असं वाटतं हे माझं स्वतःचं घर आहे. त्यामुळे ना मी सगळेच कामं माझ्या हाताने करायला घेत असते आधीच्या आधी. आणि असं मला काही असं म्हणजे पाहुण्या पाहुण्यांसारखं काही वाटत नाही इथं आल्यानंतर. सो चला, ताई पण आता मुलांचा ब्रश करून घेत होती, तोपर्यंत आम्ही दोघांनी चहा पिऊन घेतला. मग चहा वगैरे झालाच होता आणि मुलांचं तर खेळणं चालूच होतं. म्हटलं चला. आणि हे ना ते कधीतरी येत असतात, त्याच्यामुळे घरात भरपूर सारा असं सामान आहेच उर्वरित, जो कोणी आलं आलं गेलं तर कामात येतं कधीतरी, तर असं आहे. आणि तुम्ही पाहू शकता झाडं तर किती सुंदर आहे यांच्या इथं लावलेले. मी बाहेरचा तुम्हाला बाग दाखवू शकली नाही, जे म्हणजे जे मावशीने असं गार्डनसारखं केलेलं आहे, सो त्याची क्लिप घ्यायचं विसरली मी, नाही तर ते पण ॲड केले असते या व्हिडिओमध्ये. मुली मस्त खेळत होत्या, त्यांना खूप छान वाटत होतं, कारण भरपूर दिवसानंतर आल्या होत्या त्या पण इथं. आणि मला तर जवळजवळ आता पाच वर्ष झाले इथे येऊन, पाच वर्ष आधी आले होते आणि त्याच्या आधी मी इथं राहायची ना, तर खूप छान वाटायचं. सो हे मावशीने लावलेलं नारळाचं झाड होतं. जेव्हा हे छोटूसं होतं ना त्यावेळेस आम्ही याला खूप पाणी वगैरे घालायचो. आणि आता हे झाड एवढं मोठं झालं की त्याच्याने एवढे सारे नारळ निघतात. तर माणूस आलेला नव्हता म्हणून घरच्या घरी जुगाड करून असे काही नारळ काढले. ताईने एका साईडला पकडली साडी आणि मावशीने पकडली, कारण नारळ आहे ना डायरेक्ट खाली पडताना फुटत होते आणि त्याच्यातून पाणी निघत होतं खूप सारं, म्हणून साडीमध्ये झेलून ते घेत होते. हे पाहू शकता तुम्ही किती पाणी निघालेलं आहे. हे नारळ आहे ना डायरेक्ट खाली पडताना फुट जे फुटलेले नारळ होते ना त्यांचं पाणी आम्ही असं एका भांड्यात काढून ठेवलं आणि खूप सारे नारळ आलेले होते, तुम्ही पाहू शकता. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करायला अजिबातच विसरू नका आणि कमेंट देखील नक्की करा. चला बाय.